आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिका कार्यक्षेत्रात व सटाणा शहर तालुक्यात उष्णतेच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत आहे. उष्णतेची लाट जाणवू लागली आहे. सकाळी 9 वाजेपासूनच प्रचंड उन्हाचा तडाखा बसत आहे. उष्णतेच्या लाटेमुळे उष्माघाताची लक्षणे जाणवू लागल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करून घ्यावेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने दिलेल्या निर्देशानुसार खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. उष्माघाताची लक्षणे खालीलप्रमाणे: चक्कर येणे किंवा बेशुद्ध होणे, मळमळ किंवा उलट्या होणे, डोकेदुखी, तीव्र तहान लागणे, असामान्यपणे गडद पिवळ्या लघवीसह लघवी कमी होणे, वेगवान श्वासोच्छ्वास आणि हृदयाचे ठोके वाढणे इत्यादी उष्माघाताची लक्षणे आहेत. उष्माघात टाळण्यासाठी उपाययोजना: सतर्क रहा, रेडिओ ऐका, टीव्ही पहा, स्थानिक हवामानाच्या बातम्यांसाठी वर्तमानपत्र वाचा, हायड्रेटेड रहा. तहान लागली नसेल तरी शक्य असेल तेव्हा पुरेसे पाणी प्या. प्रवास करताना पिण्याचे पाणी सोबत ठेवा. ओरल सोल्युशन ORS वापरा आणि लिंबू पाणी, ताक, लस्सी, फळांचा रस आणि थोडे मीठ घालून घरगुती पेयांचे सेवन करा. पाण्याचे प्रमाण जास्त असलेली हंगामी फळे आणि भाज्या जसे की टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी किंवा इतर स्थानिक पातळीवर उपलब्ध फळे आणि भाज्या खा. डोक्यावर टोपी किंवा रुमाल किंवा छत्री घ्या. पातळ सैल सुती कपडे शक्यतो हलक्या रंगाचे घाला. थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असताना आपले डोके झाकण्यासाठी टोपी, रुमाल, उपरणे, छत्रीचा वापर करा. घराबाहेर पडताना शूज किंवा चप्पल याचा वापर करा. जास्तीत जास्त घरातच राहा. घराबाहेर जात असाल तर दिवसाच्या थंड वेळेत म्हणजे सकाळी आणि संध्याकाळपर्यंत आपली आउटडोअर ॲक्टिव्हिटी मर्यादित ठेवा. उष्णतेशी संबंधित आजार टाळता येतात. जर आपल्याला किंवा संपर्कातील इतरांना अस्वस्थ वाटत असेल आणि तीव्र उष्णतेदरम्यान वरीलपैकी कोणतीही लक्षणे जाणवत असतील तर ताबडतोब थंड ठिकाणी जाऊन द्रव पदार्थ प्या. इतर मदत, वैद्यकीय मदत किंवा उष्माघात टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नमूद केलेल्या उपाययोजना करा. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.